तर आज आपण ब्रेड पकोडा बनवणार आहोत. तर त्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची बटाट्याची चटणी वगैरे वापरणार नाही आहे, थोडंसं नवीन पद्धतीने बनवतोय. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी इथे बारीक कट केलेला टोमॅटो घेते. इथे मी 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. एक कांदा मी बारीक कट केला आहे, तो देखील घेतला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर जी आहे ती देखील बारीक केलेली आहे. किंचित अशी हळदी पावडर घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ. हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा पातळ असं मस्त बॅटर तयार करायचं आहे. जसं आपण भज्याला बनवतो त्यापेक्षाही थोडंसं पातळ आपण हे बॅटर बनवणार आहोत. यामध्ये गाठी ठेवायच्या नाही आणि आपण हे तळणार नाही आहे, तर फक्त असं अगदी थोड्याशा तेलामध्ये आपण पॅनवरती याला फ्राय करून घेणार आहोत. तर मी हे अशा पद्धतीचं पातळ केलेलं आहे. 2 ब्रेड घेतलेले आहे. गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि आता हा पॅन आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचा आहे. पॅन गरम झालेला आहे. पॅनला आता आपण खाली असं तेल लावून घेणार आहोत आणि गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. हे जे ब्रेड आहेत ते आपल्याला ह्या बॅटरमध्ये असे थोडेसे डीप करून घ्यायचे. थोडंसं असं मसाला यावरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण हे पॅनमध्ये हे ब्रेड ठेवणार आहोत. दोन्ही ब्रेड मी पॅनमध्ये ठेवलेले आहेत. आता आपण पुन्हा याला थोडंसं साईडने असं तेल सोडूयात. अगदी गॅस मंद ठेवलेला आहे. आणि आता पॅनवरती झाकण ठेवूया 2 मिनिटांसाठी. 2 मिनिटांनंतर आपण हे ओपन करणार आहोत. 2 मिनिटांनंतर आपण हे ब्रेड असे पलटी करून घेणार आहोत. आणि आता पुन्हा यावरती थोडंसं तेल घालूयात. ही साईड देखील आपल्याला व्यवस्थित चीज क्यूब घेतलेला आहे, तो असा एका ब्रेडवरती मी किसून घेणार आहे. हे बिलकुल ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर चीज अवेलेबल असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. याचा आणखी टेस्ट खूप छान लागते. आपण हे मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा अगदी झटपट तयार करून देऊ शकतो. आता ह्या चीजवरती आपल्याला हे दुसरा ब्रेड जो आहे तो असा ठेवायचा आहे.
आणि आता आपण याला मस्त असं होऊ देणार आहोत. गॅस अगदी मंद आहे. तर मस्त असा दोन्ही साईडनी व्यवस्थित आपलं हे ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. आता आपण हा डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं हे मस्त असा ब्रेड पकोडा न तळता अगदी कमी तेलामध्ये फ्राय करून झालेला आहे. आपण हा सॉससोबत खाऊ शकतो. मस्त असा मधून आपण हा कट करून घेऊयात. याला आपण सँडविच देखील बोलू शकतो. मस्त रेडी झालेला आहे. तर तुम्ही देखील असा ब्रेड पकोडा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा ब्रेड पकोडा कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.